नमस्कार, swamisamarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान आणि प्रत्येक महिलेचा हाच 100% म्हणजे जवळजवळ 70-80% तर हाच प्रॉब्लेम असतो, असा मी एका ताईचा अनुभव सांगणार आहे की त्यांचा संततीप्राप्तीचा, पुत्रप्राप्तीचा प्रश्न म्हणजे प्रश्न खूप मोठा प्रश्न सुटला आणि त्यांना स्वामींची प्रचिती आली. तर तुमचाही जर असाच काही प्रश्न असेल तर त्यासाठी कोणत्या सेवा करायच्या, त्या ताईंनी कोणत्या सेवा केल्या की जेणेकरून त्यांना अनुभव आला. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा की जेणेकरून तुम्हाला समजेल की कोणत्या सेवा करायला पाहिजे, स्वामींची कोणती सेवा केल्याने पुत्रप्राप्ती किंवा संततीप्राप्ती आपली इच्छा पूर्ण होते. चला तर मग आपण अनुभवाला सुरुवात करूया. तर त्या ताई राहणार सांगलीच्या आहेत. त्या ताई म्हणतात, मी भरपूर हॉस्पिटल केले, भरपूर ट्रीटमेंट घेतल्या, म्हणजे खूप प्रयत्न करत होतो आम्ही, पण कुठेच यश मिळत नव्हतं. मला 2 मुली आहेत, एक मोठी मुलगी 8वीला आहे आणि एक छोटी आहे ती 4थीला आहे. तर आम्ही मुलासाठी म्हणजे मुलगा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, पण कुठेच यश मिळत नव्हतं. प्रत्येक डॉक्टर म्हणायचे तुमच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मग तरी पण तुम्हाला प्रेग्नन्सी का राहत नाही आहे. मग <clears throat> म्हणजे एवढे थकले होते त्या, म्हणजे अक्षरशः त्या डिप्रेशनमध्ये गेले होते की आता काय करावं की जेणेकरून हा प्रश्न सुटेल, किंवा आता एवढे मोठे मोठे हॉस्पिटल पण दाखवले, म्हणजे केलेत, ट्रीटमेंट पण घेतल्यात, तरी पण मुलाचा गर्भ राहत नाही आहे, काय करावं. तर त्यांच्या नणंदबाई ह्या स्वामी सेवेत होत्या, स्वामी सेवा करायच्या त्या. तर त्यांच्या नणंदबाईंनी त्यांना स्वामी सेवा करण्यास सांगितलं. म्हणजे त्यांच्या नणंदबाई त्या ताईंना म्हटल्या की तुम्ही स्वामींची सेवा करा, एवढं तुम्ही सगळे प्रयत्न तर केलेच आहेत, मग तुम्हाला स्वामींची सेवा करून एकदा तरी प्रयत्न करून बघा, स्वामींची सेवा करा, त्यातून तुमचं नक्की चांगलं होईल, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तर मग त्या ताईंनी सेवा करायला सुरुवात केली स्वामींची. त्या असंच नित्यसेवा करायच्या, स्वामीचरित्र सारामृत, जपमाळ, तारक मंत्र अशी सेवा करायच्या. मग सेवा करता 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 त्यांना प्रदीप दादांचा नंबर मिळाला आणि प्रदीप दादांच्या म्हणजे तिथं प्रदीप दादांना त्यांनी प्रश्न केला की मला संतती प्राप्तीसाठी आणि मला मुलगाच व्हावा यासाठी सेवा पाहिजे, माझा हा प्रश्न सुटावा, खूप मनापासून इच्छा आहे. तर दादांनी त्यांना सेवा दिली. तर दादा म्हटले, तुम्ही ही सेवा चालू करा आणि ताई ही सेवा तुम्ही मनापासून करा, तुम्हाला तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तर बघा, एवढा भयानक अनुभव की दादांनी सांगताच त्या ताईंनी सेवा सुरू केली आणि त्यांनी फक्त 1 महिना सेवा केली, 1 महिना.
सुरू करून, सेवा सुरू करून एक महिना झालं की त्यांना प्रेग्नन्सी राहिली. म्हणजे बघा, इतक्या दिवस त्यांनी ट्रीटमेंट केल्या, म्हणजे मोठमोठ्या हॉस्पिटलला हे केलं, तरी पण त्यांचं प्रेग्नन्सी राहत नव्हती. पण दादांची सेवा केली की त्यांची एका महिन्यातच प्रेग्नन्सी राहिली, एका महिन्यातच. आणि त्याच्यानंतर त्या दादांना म्हटलं की मी चेकअप म्हणजे एक महिना झाल्याच्यानंतर त्यानंतर सोनोग्राफी करायला गेल्या दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये. तर डॉक्टरांनी सांगितलं की बाळाचे हृदयाचे ठोके चालत नाही आहेत, बाळ हालचाल करत नाही आहे, म्हणजे असं त्या नंतरच्या सोनोग्राफीला गेल्याच्यानंतर असं डॉक्टरांनी त्यांना सोनोग्राफीचा रिपोर्ट सांगितला. तर त्या दादांना म्हटल्या, म्हणजे लगेच त्यांनी दादांना सांगितलं की आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो, माझा असा असा रिपोर्ट आलेला आहे, तर मग मी काय करू, डॉक्टर तर बोलतायत की बाळ व्यवस्थित नाही आहे, बाळाचे हृदयाचे ठोके चालत नाही आहेत असं. तर दादांनी परत त्यांना 11 वेळेस तारक मंत्र म्हणायला सांगितला, रोज 11 वेळेस तारक मंत्र म्हणायला सांगितला. तर त्या ताईंनी, दादांनी 11 वेळेस सांगितलं, तर त्या ताईंनी मनाने रोज 108 वेळा तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. तर त्या ताई म्हटल्या की मला पण स्वामींची तारक मंत्रामध्ये ताकद बघायची आहे, की स्वामींच्या तारक मंत्रामध्ये किती ताकद आहे ते आपण बघूयाच. 108 वेळा तारक मंत्र म्हटल्या ताई रोज. तर दादांनी सांगितलं होतं की तुम्ही 3 दिवस, फक्त 3 दिवस तारक मंत्र म्हणा. तर त्या ताई 3 दिवस 108 वेळेस रोज तारक मंत्र म्हणायच्या 3 दिवस. तर तिसऱ्या दिवस झाल्याच्या नंतर त्या परत सोनोग्राफी करायला गेल्या, परत हॉस्पिटलला गेल्या. तर ते सोनोग्राफी केल्याच्या नंतर रिपोर्ट आले, तर डॉक्टरांनी सांगितलं बाळ सगळं व्यवस्थित आहे, नॉर्मल आहे, त्याचे ठोकेही, हृदयाचे ठोकेही चालतात, सगळं व्यवस्थित आहे. त्या ताईंना इतका आनंद झाला, त्यांनी स्वामींचे आभार मानले, प्रदीप दादांचे आभार मानले आणि नंतर प्रदीप दादाला फोन करून परत सांगितलं की दादा, तुम्ही जी सेवा दिली त्यामुळे 3 दिवसातच परत माझा गर्भ, म्हणजे त्यांनी परत माझे रिपोर्ट नॉर्मल आले. परत डॉक्टरांनी सांगितलं की बाळ व्यवस्थित आहे, बाळाचे हृदयाचे ठोके चालतात, सगळं व्यवस्थित आहे. खरंच दादा तुम्ही म्हणजे साक्षात समर्थच आहेत, समर्थच आहेत. कारण तुम्ही जी सेवा देता ती कधीच वायाला जात नाही आणि तुम्ही ती जर सेवा मनापासून केली तर फळ मिळतेच म्हणजे मिळतेच. तर दादांनी ताईंना गुरुचरित्राचे काही अध्याय दिले होते, त्याच्यानंतर नवनाथ ग्रंथाचे काही अध्याय दिले होते, तारक मंत्र म्हणायला दिला होता, तारक मंत्राची सेवा दिली होती. फक्त या 2-3 सेवाच होत्या की ज्या जेणेकरून त्यांना मुलगा होण्यासाठी, संतती प्राप्ती होण्यासाठी, त्यांची इच्छा पूर्ण होण्यासाठी ही सेवा करायची होती. त्या ताईंनी खूप मनापासून सेवा केली, खूप म्हणजे खूप मनापासून सेवा केली, पण महिन्याच्या आतच त्यांना प्रेग्नन्सी राहिली. त्याच्यानंतर त्यातून पण गर्भ असा म्हणजे बाळाचे ठोके, हृदयाचे ठोके चालत नाहीत म्हणून त्यांनी परत स्वामींकडे म्हणजे प्रदीप दादांकडे परत प्रश्न केला. त्याच्यानंतर दादांनी परत त्यांना तारक मंत्र 2-3 दिवस म्हणायला लावला. त्यांनी परत सोनोग्राफी केली, रिपोर्ट पाहिले, ते रिपोर्टही नॉर्मल आले. म्हणजे हे सगळं व्यवस्थित झालं आणि आज ताईंना 7वा महिना चालू आहे. खूप म्हणजे खूप सगळं व्यवस्थित रिपोर्ट आहेत. प्रत्येक महिन्याला ते सोनोग्राफी करतात, ट्रीटमेंट रिपोर्टमध्ये बघतात तर बाळ खूप व्यवस्थित आहे, चांगलं आहे. म्हणजे बघा, जे डॉक्टरांना पण जमलं नाही, म्हणजे जे डॉक्टरांच्या ट्रीटमेंट घेऊन पण शक्य होत नाही, ते आपल्या सेवेने, स्वामींच्या सेवेने, प्रदीपदादांच्या सेवेने शक्य होतं. कारण प्रदीपदादांच्या रूपात साक्षात स्वामी समर्थच आहेत. कारण काय माहिती कुठून त्या ताई सांगतात की त्यांच्या रूपामध्ये मला कसं काय बुद्धी देतात स्वामी त्यांना, काय कुणाचा प्रश्न आला आणि तुम्ही ह्यांना ही सेवा द्या, असं कसे काय बुद्धी देतात काय माहिती, की जेणेकरून त्या सेवेने आपला प्रश्न सुटतोच. म्हणजे साक्षात स्वामी समर्थच आहेत प्रदीप दादा, म्हणजे जे ते बोलतात तेच होतं. त्यामुळं आणि दादांना सांगितलं त्या ताईंनी की माझ्या मुलाच्या बारशाला या म्हणून. तर दादांनी सांगितलं हो नक्की येणार मी तुमच्या मुलाच्या बारशाला. म्हणजे बघा, दादांनी आधीच ठरवलेलं असतं की म्हणजे आपण यांना कुठपर्यंत साथ द्यायची, आपण त्यांच्या कुठल्या कार्यक्रमाला जातो किंवा काय. तर त्यांनी अगोदरच सांगितलं की मी तुमच्या मुलाच्या बारशाला येतो म्हणून. म्हणजे किती किती दादांचे आशीर्वाद आहेत या ताईंवर, किती कृपा आहे दादांची, स्वामींची, की बघा सेवा दिली, सेवा करताच एका महिन्यातच त्यांना अनुभव आला. पुढेही सगळे रिपोर्ट नॉर्मल आले, म्हणजे 9 महिने. आणि आता ताईंची डिलेवरीही मस्त म्हणजे छान होणार. पुढेही आता बारशाला येणार म्हटल्यावर तर डिलेवरी तर चांगली होणारच. दादांनी शब्द दिलाय ना की मी तुमच्या मुलाच्या बारशाला येतो म्हणून, तर मग डिलेवरी वगैरे तिथपर्यंत सगळं चांगलंच होणार आणि पुढेही त्यांचं भविष्य खूप चांगलं राहणार. कारण दादांचे आशीर्वाद, स्वामींची कृपा, स्वामींचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. कारण कसं असतं, आपण जेवढी मनापासून सेवा करतो तेवढी आपल्याला स्वामी फळ देत असतात. जसा मनात भाव आहे तसं स्वामी आपल्याला फळ देत असतात. दादा नेहमी म्हणतात, सेवा कराल तर तुम्हाला मेवा मिळेल, सेवा केली तर मेवा मिळेल. अक्षरशः त्या ताईंना दादा म्हणायचे की माझ्या अगोदर तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचतीये. म्हणजे बघा तुम्ही किती नशीबवान आहात की माझ्या अगोदर तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचतीये. आणि त्या सेवा करता करता त्यांना त्या ताईंना असाही एक अनुभव आला. एका सोमवारी त्या सेवा करत होत्या, तर स्वामींना त्या स्वामींसमोर बसून खूप रडल्या. त्या स्वामींना म्हटल्या की स्वामी, माझी इच्छा कधी पूर्ण होतीये का, म्हणजे मी किती प्रयत्न करते, किती सेवा करते. तर त्या क्षणाला तिथे म्हणजे त्या थोडं सेवा करून उठल्या आणि नंतर परत बसकर घेऊन बसल्या देवासमोर. तर तेवढं तिथे साप, देवघराच्या तिथे साप. तर त्यांनी फोटो काढला आणि दादांना पाठवला. तर दादा म्हटले की साक्षात तुम्ही काहीतरी देवाकडे अजून मागणं मागितलं असेल काय ते. पण त्या म्हटलं काहीच नाही, की मी फक्त देवाला म्हणत होते की माझं सगळं व्यवस्थित होऊ द्या, मला म्हणजे माझी इच्छा पूर्ण होऊ द्या. तर दादा म्हटले की सोमवारी तुम्हाला शंकराच्या रूपामध्ये येऊन देवाने तुम्हाला शंकराच्या रूपात येऊन दर्शन दिले, साक्षात दर्शन दिलेलं आहे. बापरे. तर मग त्यांनी इतकं स्वतःला नशीबवान समजलं की मला साक्षात देवाने दर्शन दिलं. त्याच्यानंतर त्यांच्या मिस्टरांना त्यांनी सांगितलं की हा साप तुम्ही मारू नका. आणि कसं असतं, पत्नी जर प्रेग्नंट असेल तर पतीने त्या सापाला हात लावायचा नसतो. तर त्यांचा भाचा तिथे होता, तर मग भाच्याला सांगितलं की तू तो साप बाहेर टाक म्हणून. तर त्यांनी सुपलीत घेतला आणि बाहेर घेऊन चालला. तर त्या बाहेर जाईपर्यंत त्या सापाकडे बघत होत्या ताई. तर थोडंसं पुढं गेलं, थोडंसं पुढे गेल्या, जोपर्यंत दिसत होतं सुपलीत तोपर्यंत बघितलं, थोडंसं पुढे गेल्या तर त्या सुपलीतला सापच गायब झालेला होता, सुपलीत सापच नव्हता. म्हणजे बघा, तर साक्षात स्वामीच होते ना ते, साक्षात शंकरच होते की त्यांना आशीर्वाद द्यायला म्हणा किंवा साक्षात दर्शन द्यायला तिथं आले होते ते. म्हणजे जर तुम्हाला एकदमच तुम्ही सुपलीत साप घेतलेला आहे, तो कुठे खाली पडत नाही आहे किंवा असं दुसरीकडे पळताना दिसत नाही आहे, तो सुपलीतला अचानकच गायब होतोय. म्हणजे बघा ना ते की ती स्वामींचीच लीला आहे, स्वामींचाच साक्षात्कार होता तो, साक्षात स्वामींनीच त्या ताईंना दर्शन दिलं होतं. म्हणजे त्या ताई किती नशीबवान आहेत, किती नशीबवान आहेत की त्यांना साक्षात स्वामींनी दर्शन दिलं आणि त्यांची जी काही प्रार्थना होती, जी काही इच्छा होती ती स्वामींपर्यंत पोहोचली आणि स्वामींनी त्यांना त्यांची पण इच्छा पूर्ण केली, स्वामींनी ताईंची पण इच्छा पूर्ण केली. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे की आपण जर स्वामींची मनापासून सेवा केली, म्हणजे निशंक मनाने स्वामींवर कसलीही शंका न घेता जर आपण सगळं स्वामींवर सोपून सेवा केली श्रद्धेने की हां माझं काम होणारच आहे, आता दादांनी सेवा दिली आहे ना, मग माझं काम 100% होणार, असा जर भाव मनात ठेवून सेवा केली तर आपल्याला 100% अनुभव येतो, 100% प्रचिती येते. ह्या ताईंना जसा अनुभव आला तसेच अनुभव जर तुमच्याकडे असतील तर मला तुम्ही ईमेल करू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू